अल्पभूधारक शेतकऱ्यांना बैलजोडी पुरत नाही म्हणून बैलजोड्या महाग झाल्याने अल्पभूधारक शेतकरी उत्पन्न काढणार आणि मग आणि लागवड करणार काय, हा प्रश्न शेतकऱ्यासमोर असतो. अशातच शेत मशागत आणि पेरणीला साठी बैलजोडी मिळाली नसल्याने शेतकरी बालाजी पुडगे यांनी चक्क सक्का भाऊ आणि साडूच्या मुलास अवताला जुंपून हळदीच्या शेतात सरी मारली. शेत मुख्य रस्त्यावर असल्याने हा प्रकार अनेकांच्या समोर आला. तर अर्धा एकरातील सरी दोघांना पूर्ण केली. बालाजी पुडगे यांना 2 एकर शेत जमीन असून अर्ध्या एकरवर हळद आहे. भाऊ आणि इतर परिवार रोज मजुरी आणि शेतीचे कामे करून कुटुंबाचा गाडा हाकतात. सोमवारी त्यांनी आपल्या शेतात हळदीसाठी सरी दौरा मारण्यासाठी सुरुवात केली. सरीसाठी बैल आणायचे कोणाचे आणि कुठून, हा प्रश्न त्यांच्या समोर पडला आणि त्यामुळे लहान भाऊ आणि मनोहर पुंडके त्यांच्या साडूच्या मुलास अवताला झोपले आणि दोघाच्या खांद्यावर अवताचे जीव देऊन सरी पूर्ण केली. तर बालाजी पुंडके यांच्या शेतात वाई ते बोर्डा महामार्गावर आहे. सरी मारताना बैलाऐवजी माणसाद्वारे अवत हाकली जात असल्याचे पाहून अनेकांनी या ठिकाणी थांबून हा प्रकार पाहिला आणि यावेळी प्रत्येकजण भावूक होत त्यांनी आपल्या अडीअडचणीला मांडल्या आणि रोज मजुरी करणारे कुटुंब आम्हाला बैलजोडी कशी परवडणार आणि बैलजोडी घ्यायची म्हटल्यास 60 ते 90 हजार रुपये मोजावे लागतात, असेही त्यांनी सांगितले.